नमस्कार, मी शर्वरी. शिवसेना आणि भाजपाची देशात सर्वप्रथम युती महाराष्ट्रातच झाली होती. येणाऱ्या आगामी काळात नक्कीच युती झाली तर आम्हालाही बरं वाटेल, पण आता सुद्धा युतीबाबतचा निर्णय उद्धव साहेब घेतील, पण जो काही निर्णय होईल त्याचा परिणाम देश पातळीवर होईल, असं वक्तव्य गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी या ठिकाणी भाजपाला अप्रत्यक्षरित्या इशाराच दिलाय.
कारवाई करू.
राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी शिवसेनेवर हल्लाबोल केलेला आहे. तुम्ही थोडक्यातच त्यांनी असं सांगितलं की लोकसभा निवडणुकीसाठी जर युती झाली तर ठीक आहे, नाही झाली तर पूर्ण विरोध आणि पटक देंगे अशा शब्दात शिवसेनेवर हल्लाबोल केला. काय म्हणायचं?
एक गोष्ट अशी असते की मोठे लोक जे बोलतात त्याच्यावर आपण कॉमेंट करणं चुकीचं असतं. मला एवढंच सांगायचं आहे की जो काय निर्णय आहे, शिवसेना हा स्वतंत्र पक्ष आहे, बीजेपी स्वतंत्र पक्ष आहे, परंतु ही 25 वर्षाची मैत्री आहे आणि मैत्रीची सुरुवात महाराष्ट्रातून झाली. त्याच्यामुळे जो काही निर्णय ह्याच्या संदर्भात होईल तो महाराष्ट्रामध्येच होईल आणि त्या संदर्भात निश्चितपणे आमदार, खासदार आम्ही सगळे एकत्रच असतो, परंतु शेवटचा निर्णय हा उद्धव साहेबांचाच असतो आणि उद्धव साहेब जो काही निर्णय होईल तो शिवसेनेच्या दृष्टीने फायदेशीर होईल. फक्त 25 वर्षाची मैत्रीची जाणीव ठेवून आताच्या स्टेजला काही कॉमेंट्स होणं जर टाळता आलं तर ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं की अधिक चांगलं वातावरण निर्मितीच्या दृष्टीने ते योग्य ठरेल असं मला स्वतःला वाटतं.
युतीचा निर्णय वरिष्ठ वरिष्ठ घेतील. मात्र जे आता काँग्रेसने केलं, सत्ता मिळवण्यासाठी फक्त मित्र पक्षाचा वापर करायचा, नंतर मित्र पक्ष
5 वर्षाचा त्यांच्यावरती पूर्ण राहिला. एकंदरीत काय मत आहे?
एक आहे की मला स्वतःला असं वाटतं की मी याच्यावर कॉमेंट करणं योग्य नाही, हे पहिलं माझं मत आहे. आणि दुसरं मत माझं असं आहे की आम्ही जर एकत्र राहिलेलो असलो तर योग्य तो मान आजपर्यंत मातोश्रीचा ठेवला जायचा. कोणी आलं तर कधी पंतप्रधानांना कमीपणा वाटला नाही, कारण यशाची सुरुवात मातोश्रीपासून झालेली होती आणि या युतीपासून झालेली होती. त्याच्यामुळे ते जे स्थान आहे आणि तो जो एक दोघांच्या संबंधाचं पावित्र्य आहे ते कायम राहावं. याच्या पलीकडे आम्ही सर्वसामान्य लोक काय बोलू शकतो?
इशारा देऊन ठेवलेलाच आहे तुम्ही, जसे देशावर परिणाम होतील.
तुम्हाला परत परत तुमची वाक्य माझ्या तोंडात आणायची. Thank you.